नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तिखट पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी इथे मी या वाटीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने बरोबर 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. इथे बरोबर 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पुरी जर आपल्याला क्रिस्पी हवी असेल तर त्याच्यामध्ये थोडासा रवा घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये ॲड करते. रवा घातला म्हणजे पुऱ्या एकदम अशा क्रिस्पी होतात, कुरकुरीत तयार होतात. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. इथे मी 1 ते 1.5 चमचा धना पावडर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकते. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. कसुरी मेथी 1 चमचा घेतलेली आहे, ती अशी थोडी हाताने बारीक केलेली आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे. हा ओवा आहे तो आपण हाताने क्रश करून टाकायचा आहे. ओवा घातला म्हणजे पुऱ्या पचायला हलक्या जातात. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. मसाले सर्व मिक्स झाले की याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीसाठी आपण घट्टसर गोळा मळायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे गोळा आहे तो जास्त पातळ होत नाही. जरी आपण घट्ट गोळा मळत असेल तरी पण हलकासा मऊ ठेवायचा आहे, म्हणजे पुऱ्या लाटता येतात. अति घट्ट मळल्यानंतर पुऱ्या लाटता येणार नाहीत.
इथे बघू शकता पुरीसाठीची कणिक मळून झालेली आहे. आता याच्यावरून थोडंसं तेलाचा हात फिरवायचा आहे, म्हणजे याच्यावरती कोटिंग येत नाही. अशा पद्धतीने सगळीकडून तेलाचा हात फिरवायचा आहे. ही पुरीसाठी जी कणिक आहे ती घट्ट आहे, तरीसुद्धा मऊ अशी तयार केलेली आहे. आता ही आपण 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी ठेवूया. 15 मिनिट झालेले आहेत. आता या कणिक चांगली भिजलेली आहे. याच्यामध्ये जो रवा होता तो चांगला भिजण्यासाठी आपण कणिक 10 ते 15 मिनिट भिजायला ठेवायची आहे. आता याचे छोटे छोटे आपल्याला ज्या आकारामध्ये पुरी बनवायची आहे त्याप्रमाणे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने गोळे तयार करून घेऊया. इथे बघू शकता सर्व गोळे आहेत ते मळून घेतलेले आहेत. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. इथे मी एक पुरी लाटण्यासाठी गोळा घेतलेला आहे, तर त्याला हलकंसं तेल लावायचं आहे, म्हणजे लाटताना पुरी चिकटत नाही. आता ही पुरी आपण लाटून घेऊया. तर कुरकुरीत पुरी बनवायची असेल तर थोडीशी पातळच पुरी लाटून घ्यायची आहे, म्हणजे अगदी कुरकुरीत तयार होते. जर मऊ पुरी हवी असेल तर थोडीशी जाडसर ठेवू शकता, पण जर कुरकुरीत पुरी हवी असेल तर थोडीशी पातळ लाटायची आहे, म्हणजे छान क्रिस्प तयार होतो. इथे बघू शकता अशा पद्धतीने पुरी लाटलेली आहे. या पद्धतीने थोडीशी पातळ लाटलेली आहे. आता ही लाटलेली पुरी आहे ती एका मोठ्या ताटामध्ये काढत आहे. अशा पद्धतीने बाकीच्याही पुऱ्या मी लाटून घेते. इथे मी अजून एक पुरी लाटण्यासाठी गोळा घेतलेला आहे आणि त्याला हलकंसं तेल लावलेलं आहे. आता ही पुरी लाटून दाखवते. तेल लावल्यामुळे अजिबात चिकटत नाही, त्यामुळे हलकासा तेलाचा हात लावायचा आहे. आणि कणिक ही अगदी छान भिजलेली आहे. तर इथे आपली ही पुरी छान लाटून झालेली आहे. इथे मी 4 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आहेत त्या मी तळून दाखवते. इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ही पुरी आहे ती टाकत आहे.
अशी हलकीशी प्रेस करायची सगळी बाजूनी, म्हणजे पुरी चांगली फुगली जाते. इथे बघू शकता पुरी चांगली फुगलेली आहे. आता आपण ही दोन्ही साईडनी चांगली तळून घेऊया. थोडीशी लालसर होईपर्यंत तळायची आहे आणि साईडनी अशी थोडी थोडी प्रेस करायची आहे, म्हणजे साईडनी ही चांगली फुगली जाते. इथे बघू शकता पुरी छान तळलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत त्या बनवून घेऊया. इथे बघू शकता मस्त अशी पुरी छान फुगलेली आहे. आता ही पुरी आहे ती एका प्लेटमध्ये काढते. इथे बघू शकता मस्त अशी पुरी छान तयार झालेली आहे आणि चांगली फुगलेली आहे. आता मी दुसरी पुरी आहे ती तळण्यासाठी टाकत आहे. हलकसं सर्व बाजूनी पुरी आहे ती दाबून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूनी चांगली फुगली जाते. इथे बघू शकता ही पुरी चांगली फुगलेली आहे. दोन्ही साईडनी चांगली थोडीशी लालसर होईपर्यंत तळायची आहे. इथे आता ही पुरी चांगली तळलेली आहे. आता ही पुरी मी काढून घेते. इथे मी अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आहेत त्या बनवून घेते. इथे मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि ते बघू शकता मस्त अशा पुऱ्या छान तयार झालेल्या आहेत. तळून खूप वेळ झालेला आहे तरीही अगदी टम्म फुगलेले आहेत. इथे बघू शकता. तुम्हाला ही तिखट पुऱ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.